नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासारखीच एक सर्वसाधारण विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचे नाव सरस्वती विद्यालय तामलवाडी असून मी आज स्पर्धा झाली सकाळपासून खरंच खूप प्रसन्न वातावरण होतं आणि स्पर्धेला यावर्षी माझ्या अंदाजाने तरी लवकर सुरुवात झाली. गेल्या वर्षीही मी आले होते. गेल्या 2 वर्षापासून मी ह्या स्पर्धेत सहभागी होत आहे. मित्रांनो, माझं एवढं मत आहे, यश मिळो अथवा ना मिळो, फक्त प्रयत्न करणं हे आपलं कर्तव्य असतं आणि ते आपण सर्वांनी करायलाच हवं. गेली 2 वर्ष झाली मी या स्पर्धेत भाग घेते. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक काय माझ्या नशिबाला आलं नाही, पण मी प्रयत्न करायचे सोडले नाहीत. आणि तुम्हा सर्वांनाही हेच सांगायचं आहे की तुमचा नंबर नाही आला तरी चालेल, पण प्रयत्न करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपण प्रयत्न हे करायलाच हवेत. मित्रांनो, यश कोणत्याही स्पर्धेत 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 येतच असतात, पण जो प्रयत्न करतो, जो हरूनही स्पर्धेत सहभाग घेतो, तो खरा वक्ता असतो आणि तोच स्पर्धेत विजयी झालेला असतो, हे माझं मत आहे. आणि आजची स्पर्धा अत्यंत उत्तम झाली. युवा स्पंदन सामाजिक संस्था तुळजापूर आणि मराठवाडा सामाजिक संस्था तुळजापूर यांच्या आधारावर ह्या स्पर्धा होतात आणि या स्पर्धांमुळे कित्येक वक्त्यांना नवीन प्रोत्साहन मिळतं, नवीन आशा निर्माण होते. आणि मित्रांनो, या स्पर्धेमुळे मराठवाड्यातून किंवा राज्यभरातून अनेक वक्ते तयार होऊन गेलेले आहेत. मग मित्रांनो, मी आज AI म्हणजेच क्रत्रिम बुद्धिमत्ता शाप की वरदान या विषयावर माझं मत मांडलं होतं. पण मित्रांनो, मी हा विषय निवडला कारण भरपूर चांगले चांगले विषय होते. विषय निवडतानाच खूप विचार करावा लागला होता. मी AI हाच विषय निवडला कारण ते सध्या काळाची गरज आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स गेल्या 10 वर्षात इतकी प्रगती करत आहे की एवढी प्रगती गेल्या 150 वर्षात देखील झाली नव्हती. म्हणूनच मी हा विषय निवडला आणि ह्या विषयाचं सादरीकरण मी तुमच्यासमोर करते. अनेक गोष्टी घडून गेल्या भारतासारख्या देशात, अनेक गोष्टी घडून गेल्या भारतासारख्या देशात, प्रगतीची मशाल पेटली जेव्हा या विज्ञानात. AI टेक्नॉलॉजीला दिला विज्ञानाने मान, AI टेक्नॉलॉजीला दिला विज्ञानाने मान, मग हीच AI प्रणाली भारतासाठी शाप की वरदान? असा प्रश्न अखंड भारताला भेडसावत असताना संयोजकांनी या विषयावर भर घालून सर्वांचाच विचार अग्नी प्रगट केलाय.
मग याच विषयाची प्रस्तुत मांडणी करण्यासाठी तुमच्या पुढे उभी आहे मी जाधव अनन्या अविनाश, सरस्वती विद्यालय तामलवाडी या विद्यालयात इयत्ता 8वी या वर्गात शिकणारी विद्यार्थिनी तुमच्या समोर विषय मांडते आहे AI अर्थातच क्रत्रिम बुद्धिमत्ता शाप की वरदान. मित्रांनो, एखादा विषय शाप आहे की वरदान आहे हे ठरवण्याच्या अगोदर तो त्याच्या मागची पूर्ण संकल्पना माहीत असणे गरजेचे असते. क्रत्रिम बुद्धिमत्तेचा शोध 1956 साली डेल्टमाउथ येथे झालेल्या परिषदेत जॉन मॅकार्थी यांनी लावला. म्हणजेच क्रत्रिम बुद्धिमत्ता हा शब्द प्रथम जॉन मॅकार्थी यांनी उच्चारला, म्हणून आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे जनक असं जॉन मॅकार्थी यांनाच संबोधलं जातं. मग ज्या AIच्या आधारावर आज आपण जगतोय, ज्या AI ने आपल्याला इतकी प्रगती घडवून दिली आहे, तोच AI आपल्या भारतासाठी शाप की वरदान. प्रस्तुत विषयाच्या अनुषंगाने कोणती बाजू सांगावी असा प्रश्न मला पडला होता, पण पुराणातील काही गोष्टींनी मला याचं उत्तर मिळवून दिलं. म्हणजेच काय, तर एखादा भक्त एखाद्या देवाची भक्ती करतो, तो देव त्याला प्रसन्न होऊन वरदान देतो आणि तो भक्त त्या वरदानाचा जास्त प्रमाणात दुरुपयोग करतो आणि वरदान असलेलं ते वरदान आपल्यासाठी म्हणजेच त्या भक्तासाठी शाप ठरतं. त्याचप्रमाणे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे आपल्यासाठी वरदानच आहे, फक्त आपण त्याचा चांगला वापर करत नाही आहोत, म्हणूनच ते आपल्यासाठी शाप ठरत आहे. एखादं उदाहरण देऊन सांगायचं झालंच तर अल्फ्रेड नोबेल यांनी नोबेल पुरस्काराची सुरुवात केली होती, कारण त्यांच्याकडे भरपूर साधन संपत्ती जमा झाली होती आणि त्यांनी अणुबॉम्बसाठी उपयुक्त असलेला शोध लावला होता आणि ज्याच्यामुळे जगभरामध्ये अणुस्फोट होऊ लागले आणि याचमुळे कित्येकांचे जीव गेले. आणि एका वर्तमानपत्रामध्ये तर चक्क अल्फ्रेड नोबेल यांचा उच्चार मानव जातीत जन्म घेतलेला यम असा झाला. तेव्हा त्यांना वाईट वाटलं. त्यांना वाटलं की मग भारताच्या प्रगतीसाठी, आर्मीत मदत होण्यासाठी या अणुबॉम्बची निर्मिती केली होती, पण याच्याच आधारावर मानवाने त्याची अधोगती करून घेतली. माझ्या नावापुढे जरी यम नावाचा शिक्का लागला गेलेला असला तरी मी कोणाचं तरी भलं करण्यासाठी नोबेल पुरस्काराची सुरुवात करतो, म्हणून आज कित्येक वर्षापासून नोबेल पुरस्कार अखंडितपणे चालू आहे. मग मित्रांनो, जे भारताच्या प्रगतीसाठी नोबेल पुरस्काराची सुरुवात करू शकतात ते आपल्या भारताला नुकसान व्हावं किंवा जगाला नुकसान व्हावं म्हणून अणुबॉम्बची निर्मिती करू शकतील. मग आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही तसंच आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सची संकल्पना भारताच्या प्रगतीसाठी मांडली गेली होती आणि आजही अनेक लोक याचा प्रगतीसाठीच वापर करत आहेत. पण जर मानवाने त्याचा अधोगतीसाठी वापर केला तर कदाचित त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपल्यासाठी शाप ठरू शकतं.
हेच माझं मत होतं मित्रांनो. आणि अशा स्पर्धा ग्रामीण भागामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात पार पडणं ही काही साधी गोष्ट नाही. आणि या स्पर्धा अविरतपणे अशाच चालू राहाव्यात अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आणि तुम्हा सर्वांना पारितोषिक वितरण समारंभात ज्यांचा नंबर आलाय त्यांचा अभिनंदन करते आणि ज्यांचा नंबर नाही आलाय त्यांचा चार वेळा, चार काय हजार वेळा अभिनंदन करते आणि इथंच थांबते. धन्यवाद.